आज ना मी मस्त असा मसालेभात बनवलेला आहे. तो पण रात्रीचा जो उरलेला भात असतो ना तो. तर माझ्याकडे थोडा उरलेला भात होता, तर म्हटलं बघू मसालेभात करून. तुम्ही याला फोडणीचा भात बोलू शकता किंवा परतून rice करतो आपण तसं पण बोलू शकता, परतलेला भात.
तर नमस्कार, मी प्रेरणा तुमचं सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर भात बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहून घेऊया. एक बारीक चिरलेला कांदा, मूठभर मक्याचे दाणे, मूठभर मटार, कोथिंबीर, फ्लावर, कढीपत्ता, लसणीचे बारीक तुकडे, सिमला मिरची, गाजर आणि हा भात रात्रीचा उरलेला एक मोठा बाऊल भरून आहे. अजून पण मसाले लागतील ते तुम्हाला मी पुढे करता करता सांगेन. तर याच्यासाठी मी एक पॅन ठेवलं आहे. पॅनमध्ये फक्त दोनच चमचे मी तूप टाकलं आहे. तुम्हाला जर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता किंवा तेल पण टाकू शकता. तूप माझं गरम झालं आहे तर मी थोड अर्धा चमचा याच्यामध्ये राई टाकली आणि अर्धा चमचा जिरं टाकलं. तर आपली राई आणि जिरं छान तडतडली आहे. तर आता याच्यामध्ये आपण बारीक केलेला लसूण टाकूया. चॉप करून टाकलेल्या लसणाची चव एकदम अप्रतिम येते. तुम्ही असं ठेचून पण टाकू शकता किंवा पेस्ट पण टाकू शकता, पण पेस्टचा थोडा उग्र वास येतो म्हणून मी असे चॉप करून घेतले. तर आपला लसूण पण छान परतून झाला आहे. तर आता मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्त्याची पानं पण थोडं आपण परतून घेऊया. आता याच्यामध्ये फ्लावरचे तुकडे मी एकदम बारीक करून घेतले आहेत. सगळं एकदम थोडं थोडंच टाकायचं. तुमच्याकडे जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या तुम्ही टाकू शकतात, असं नाही की हेच पाहिजे. तुमच्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्या तुम्ही टाकू शकता. आता थोडासा मी गाजर टाकला आहे, शिमला मिरची पण टाकली. आता हे सगळं थोडंसं परतून घेते. जास्त पण शिजलं नाही पाहिजे, थोडंसं क्रंचीच ठेवायचं. आता याच्यामध्ये मी मटार टाकलेत, मका पण टाकून घेते. हे आता व्यवस्थित छान परतून घेऊया. आता बघा, हे थोडं आपलं व्यवस्थित क्रंची झालं आहे. तर आता मी याच्यामध्ये आता आपण याच्यामध्ये एकदम शेवटी कांदा घालून घेऊया, कारण कांदा पटकन लाल होतो आणि आपल्याला काय जास्त शिजवायचा नाही त्याला. तर आता बघा, इथे मी कांदा घालून घेतला आहे. कांदा पण आपण आता छान असा परतून घेऊया.
भाज्यांचे रंग बघा किती छान आणि अप्रतिम दिसत आहेत आणि सगळ्या भाज्या आपल्या पोटात पण जातात आणि छोटी मुलं पण एकदम आवडीने खातात हा भात, खूपच मस्त लागतो. तर आता मी ह्याच्यावर थोडंसं झाकण ठेवते आणि थोडंसं शिजवून घेते. हे बघा मस्त वाफ आली आहे. तर आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित परतून झाले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये आपण थोडे मसाले ॲड करूया. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातली आहे आणि एक चमचा आपला घरगुती मसाला टाकला आहे. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर थोडा अजून घालू शकता. आणि एक पाव चमचा मी घरगुती गरम मसाला घातला आहे. आता हे आपण छान ढवळून घेऊया. ह्याच्यात जास्त मसाले घालायचे नाही, साधा सिंपल मसाले भात आपल्याला करायचा आहे. आणि आता आपला भात एकदम असा मऊसूत होण्यासाठी थोडं मी इथे गरम पाणी ओतलं आहे, कारण असाच जर भात आपण घातला याच्यामध्ये तर तो असा सुका सुका आणि घट्ट होतो, म्हणून मी थोडंसं इथे पाणी टाकलं आहे. आणि पाणी टाकल्यामुळे अजून एक फायदा होतो की प्रत्येक भाजी आणि मसाले आपली स्वतःची चव त्या पाण्यामध्ये सोडते, त्याच्यामुळे भात आपला एकदम अप्रतिम आणि टेस्टी लागतो. तर आता मी हे दोन मिनटासाठी झाकण ठेवलेलं काढून घेतलं आहे. भाज्या आपल्या व्यवस्थित शिजल्या आहेत. तर आता आपण ह्याच्यामध्ये हा भात घालून घेऊया. तुम्ही इथे ताजा भात पण घालू शकता, तो पण तेवढाच छान लागतो. तर आता मी हा सगळा इथे भात घालून घेतला आहे. आणि एक सांगायचं विसरून गेली मी, मगाशी याच्यामध्ये मीठ पण घातलं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ पण घालावं लागेल. तर मीठ ऑलरेडी मी घातलेलं आहे. तर आपण आता हा भात व्यवस्थित छान असा परतून घेऊया. आता परत मी दोन मिनटासाठी झाकण ठेवते. आता बघा झाकण काढलं आहे मी. आपला भात किती मस्त झाला आहे. परत एकदा आपण छान असा याला परतून घेऊया. हे बघा त्याच्यातलं पाणी पण आटलं आहे आणि भात आपला एकदम मऊसूद असा झाला आहे. दिसायलाच एवढा भारी दिसतो, याची टेस्ट पण तेवढीच अप्रतिम लागते. तर तुम्ही माझ्या पद्धतीने असा भात नक्की एकदा करून बघा. आता परतून झाला आहे छान. तर ह्याच्यामध्ये मी आता थोडीशी कोथिंबीर घालून घेते वरनं. हे बघा थोडीशीच घालायची, जास्त नाही घालायची. आणि अजून एक थोडीशी ना भाजलेली हातावर चोळून अशी कसुरी मेथी ह्याच्यामध्ये टाकायची वरून, त्याचा स्वाद एकदम अप्रतिम येतो. ही ॲक्च्युली फोडणीत जर टाकली ना तर त्याचा फोडणीचा पूर्ण कलर काळा होतो, म्हणून मी फोडणीत नाही टाकली, मी अशी नंतर टाकली. नंतर टाकून पण त्याचा स्वाद एकदम भारी येतो.
तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की हा भात करून बघा, खूपच सुरेख लागतो. आता जस्ट परत एकदा थोडंसं एक मिनटासाठी झाकण ठेवते आणि आपला भात आता रेडी आहे. तर मी आता हा भात तुम्हाला प्लेटमध्ये प्लेटिंग करून दाखवते. गरम गरम वाफाळता एकदम मसालेदार आणि मऊसूद असा भात आपला रेडी आहे. तुम्ही पण खायला या, खूपच सुरेख आणि अप्रतिम लागतो. तर त्याच्यासोबत मी पापड तळलेत, थोडंसं लोणचं. ह्याच्यामध्ये तुम्ही कोशिंबीर बनवू शकता. तर मला आता तेवढा वेळ नव्हता म्हणून मी काकडीचे स्लाइस ठेवलेत. आणि सकाळी टिफिनसाठी मेथीची भाजी बनवली होती, ती भाजी पण थोडीशी. तर असं हे आपलं प्लेटिंग झालं आहे रेडी. तुम्ही पण या जेवायला.
बाहेर पण मस्त पाऊस चालू आहे आणि हा गरमागरम वाफाळता भात खाण्यात जे सुख आहे ना, अफलातून. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.